वा, एकच नंबर कार्यक्रम आहे.
चांगला कार्यक्रम. हा बरं.
छान tamasha आहे ना. लाजा वाटतात का लाजा?
काय रे बाबा, काय झालं?
हा नालायकांनो, अरे एक दोन तास झालं tamasha बघत आहे.
हा
त्या बाईने आपल्याकडे पैसे मागितले तर आपल्या काय रे गु खायला पैसा
अरे अरे अरे, तू खायला पैसे लागतात का? गुल बोल.
कोण का? अरे पण ते आता पैसे नाही करायचं काय त्या बाईने मागितले हो.
हा काय करायचं मग?
एक काम करूया, ते म्हणतात अक्कल बळी का म्हैस बळी?
काय रे? वा वा वा, अक्कल बाई.
अक्कल बळी. तर आपण एक आयडिया करूया, त्या बाईला खोटं खोटं पैसे द्यायचे नाटक करायचे.
काय रे? खोटं खोटं कसं?
हा तर ते कसं त्या बाईला उलटी बाटी करतो आणि मुळशी बाटीत रेटतो.
हा ती कशी?
खोटं बोल, हाय काही करायचे नाही.
रेटून बोल. हा
आपल्याकडे पैसा खिशात नाही जाणार पण बाजीराव म्हणा.
हा बरोबर.
हाय काही करायची नाही. वरता तुम्ही राहा, टोप्या सरळ करा. हा इकडे यायचंय का? बरं एक काम करा, यो म्हणतोय प्रमाणे इकडून जाऊया.
काय? बर.
या इकडे या. त्या बाईला बोलून घेऊ का?
हा दे बरं आवाज.
मी बोलू का?
हा दे.
अगं आहेस का घरात? काय करते ग?
ए ए.
तुझी काय बायको आहे का? नीट आवाज दे मारता सारखा.
मग मला काय काय म्हणायचे?
अहो बाई, आहात का घरात?
अहो बाई, काय येऊ घरात?
परत व्हायला जातो का?
अरे बाई काही इतकं टाइम आहे, बाई काय मुतायला बसली काय?
वास घेऊन येतो का?
ए, छे, तू खातो. मी ते काम करायला नाही का? बाई आहे का?
नीट आवाज दे.
परत येऊ का? अहो बाई, अ, बाई. तुझ्या बापाने असा कॅश आणला होता का? हा? असं बोलायचं का? नालायकांनो, बरं जाऊ दे, मरू द्या. अहो साठे घ्या कॅश, घ्या कॅश घ्या. भालेराव कॅश घ्या, कॅश घ्या. गोट्या कॅश घे, कॅश घे. असत्या कॅश घे ना.
बॉल कुठे आहे?
अरे बॉल काय हे काय?
लाज वाटते का इकडे बॉल दाखवायला?
धोकादायक. ह्या बॉलाने भरपूर जणांचे वाटोळं होईल. माझं मार खायचा नाही. शांत बसा. बाई आली. नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
छान tamasha, उत्कृष्ट tamasha, स्वादिष्ट tamasha.
आवडला हो का? उत्कृष्ट, छान, स्वादिष्ट. आवडला तुम्हाला?
अहो बा, एवढा मोठा संचय बाई तुमचा.
हा आहेत ना.
चार पाच गाड्या असतील, लोक किती?
हा संच म्हणजे आमची आई मालती इनामदार नारायणगावकर लोकनाट्य tamasha मंडळ, हा संच त्यांचा आहे.
हा हा, आनंद वाटला हो.
आवडला?
आपण माणसं किती सगळे,
सगळे माणसं आहेत ना शंभर.
आणि त्याच्यामध्ये लेडीज
लेडीज तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं भरपूर आहेत.
आणि बाया.
वेडेत का तुम्ही? लेडीज आणि बाया एकच झालं कसं काय?
नाही, मोठा फरक आहे बाई. तुमची शंका काढून देतो लगेच. वीसच्या आतमधले जे आहे पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस हे लेडीज आहे, आणि बावीस तेवीस चोवीस पंचवीस ह्या बाया आहे म्हणजे भाजी.
मला एक सांगा, तुम्हाला कशा बाया पाहिजे?
आम्हाला वीसच्या आमची लायकी नाहीये, वीसच्या आतमध्येच बघा.
अहो मग वीसच्या आतल्याच आहेत ना.
सगळे आणतच आहे का?
मला एक सांगा, तुम्ही कार्यक्रम ठरवायला आले का पुरी बघायला आले?
नाही नाही, पोरी गावाला काय लागते पोरीच पाहिजे.
अहो पण अनटच आहे का टच आहे का, तुम्हाला काय घेणं देणं आहे?
पण आम्हाला ठरवायचं कार्यकर्ते ना आम्ही ना.
अहो पण तुम्ही फक्त ठरवण्यापुरतं वयमान विचारलं बास ना.
बरं सगळे आहे ना, पद्धतशीर आहे का?
आहेत आहेत,
मग आता सर्व यावर तर बोलून घेऊ का?
बोला ना,
कसं असतं माणसाने यावरला बोलायला पाहिजे. हाकायला बसलं मागं माग पुढून मागं सारखा ते सारखा ते का नाही?
मग बोला ना, बोला.
मग आता एक सांगा, आता शांत वातावरण आहे, एका रातचे पैसे किती घेताय?
काय बोलते, लाज वाटते का यांना?
बाई, यांच्यातला शाना सुरता गडी मी आहे, मला विचारा.
नाही, मी मगापासून पाहते, खरंच तुम्ही मला शाने सुरते दिसतात, एक नंबरचे गरीब दिसता. हा कवळा कवळा चेहरा, हे गोर गोर गाल, हा द्या ना द्या. काय झालं?
बाई, तो म्हणतो पाच मिनिट एका रात्रीचे घेणार किती? मग बाई पाच मिनिटाचे किती घेणार?
काय बोलतोय काय कळतंय? हा पाच मिनिटाचे किती घेणार म्हणजे काय?
मी मी चुकलं म्हणून माझे पोरांना चुकू नका बाई, मी क्षमा मागतो. मी चुकलं म्हणून माझे मित्र चुकले. बरं मला हा बरोबर सर, किती किती पैसे घेणार म्हणजे बिदागी किती?
पण तुम्ही एवढं मला विचारताय, बिदागी एक लाख रुपये घेईल बघा.
एक लाख.
हा
अगं एक लाख किरकोळ.
गु खायला पैसा नाही, किरकोळ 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 म्हणतात. बरं जाऊ द्या, एक लाख ना दिले. बरं तुम्ही मला आतापर्यंत आम्हाला ओळखलं नाही तुम्ही.
कोण तुम्ही?
यांना ओळखलं नाही बाई?
नाही
अहो महान पिक्चरचे डायरेक्टर बाई, तीन महान पिक्चर यांचे गाजलेले. पहिला चंद्रमुखी टू, दुसरा बाहुबली टू आणि बाई तिसरा मर्डर टू.
बाई बाकीचे पिक्चर जाऊ द्या, पण सगळ्यात जास्त मी जातीने काळजी घेतली फक्त एकाच पिक्चरसाठी, ते म्हणजे मर्डर टू.
बोला. पण एवढी काळजी त्या पिक्चर साठी का घेतली तुम्ही?
ते इम्रान हाशमीमुळे.
पण तुम्हाला खरं सांगू डॉक्टर साहेब, मला बाहुबली टू आवडला, मला चंद्रमुखी टू आवडला, पण मला मर्डर टू आवडला नाही ना.
हो पहिल्यापासून आवडण्यासारखं.
तो इम्रान हाशमी हिरो आवडत नाही.
का बरं का बरं
मी पाहिले त्याचे पिक्चर, तो सगळे स्टोरी बाजूला सोडतो, सगळ्या मुलींना चिकटत बसतो.
त्याचा शेर आहे.
Okay baby, come on, yes.
अरे त्याला पैसे देऊन शेर सांगितले मी, नाग माझ्यावर कार्यक्रम करायला लागला. असं करू नये बाई, तसा अभिनय तसा आहे. बरं मला मला काय म्हणायचं बाई, या तुमच्या ज्या पंधरा सोळाच्या गावात किती असल्या मुली आहेत, याला पिक्चरचा नाद वगैरे आहे का?
अहो मग माझ्या मुली इंस्टाग्राम फेमस आहेत, पिक्चरचा नाद आहे त्यांना.
मग काय तुमची जर हरकत असेल तर तुमच्या मुलीला आम्ही पिक्चर मध्ये घेऊ शकतो का?
काय बोलताय?
हो बाई, तुमच्या पोरींना आम्ही पिक्चर मध्ये चान्स देतो.
पण ठरल्याप्रमाणे बाई तुमची बिदागी दिली पाहिजे ना.
नाही. अरे पैशाचं कसं काय लागले?
तू शांत बस.
तुम्ही माझ्या मुलीला पिक्चर मध्ये घेणार?
हो बाई,
अहो माझ्या मुलीला पिक्चर मध्ये काम करायला खूपच आवडतं. पण तुम्ही आता काय म्हटले की एक लाख रुपये बिदागी दिली, जर तुम्ही माझ्या मुलींना पिक्चर मध्ये काम जर देत असेल तर मला पैसे नाही दिले तरी चालेल,
अजून चार पाच पिक्चर मध्ये काम देतो, तुम्ही पैसे घ्या.
पण नको ना, पैसे नकोच.
हे बघा बाई, खंडोबाच्या दारात आहे आपण. तुमचे तुम्ही कलाकार माणसे आणि तुमचे पैसे बुडवणे हे आम्हाला योग्य वाटत नाही.
अहो तसं नाही हो, कसं पिक्चर मध्ये काम करायचं म्हणजे पैसे भरूनच पहिल्यांदा काम करावं लागतं, म्हणूनच मी म्हणते की पैसे नको.
तुमच्या पाया पडतो पण पैसे तुम्ही घ्या.
अहो माझं ऐका, नको ना.
मी एकदाच पाया पडतो, सतरा बारा पाया पाडायला मोकळा ना.
अहो पण मी पण एकदाच तुम्हाला सांगते, सतरा वेळा सांगणार नाही, नको ना.
पैसे घे ना.
द्या धीरूभाई अंबानीची अवलाद द्या, पैसे द्या. अरे मी म्हणतोय तू खायला पैसे नाही तो पैसे द्या. घर जाऊ तो आता पैसे द्या घ्या. हा, तो म्हणला पैसे घ्या म्हणतोय.
काय घ्या ना,
बरं जाऊ दे, तुमच्या मुलीचे आहे.
दिले असते रे, पण सध्या शेटीएम बंद आहे.
A T M A T M A T M A T M A T M बंद आहे. बरं तुमच्या ज्या मुली आहेत तर त्यांना जर थोडंसं बोलवता का म्हणजे आमची?
बोलवते ना.
हो.
अगं मुलींनो,
ए पोरी वा काय पोरी आहे, दोन पायाचे नाही
ह्या मुली आहेत बघा, आणि मुलींचं गाणं आवडलं नाकाबंदी, नाकाबंदी.
काय काय आहे? मी मागापासून ऐकतोय नसबंदी.
आणि बाई, असं आम्हाला कळलंय तुमच्या पोरी इंस्टाग्राम फेमस आहे.
माझ्या मुली इंस्टाग्राम फेमस आहेत, माझ्या मुलींना फॉलोअर सुद्धा जास्त पडलेले आहेत.
काय म्हणता?
हा
बघा बघा पोरांना खात्याचा थोडासा त्या पोरीला आहे ना लोकांनी पुलाव केले,
हो, फॉलो फॉलो
हा ते फॉलो केले. त्या पोरीची जरा थोडी चर्चा करू आपण.
बोला ना. अगं आशा उषा निशा,
हा बोला ना. हे पोरी आले ते त्याला वाजवायचा ताशा.
नमस्ते.
नमस्कार.
काय पाहिजे तुम्हाला?
काय म्हणे तुम्ही इंस्टाग्राम फेमस आहात, मग तुम्हाला काहीतरी व्हिडिओ वगैरे काढता तुम्ही.
हो आहे ना,
मग आमची अशी इच्छा आमच्या गावची कलाकारांची की तुम्ही आम्हाला व्हिडिओ दाखवता का?
येतो ना. तुम्हाला पाहिजे?
हो.
टायमिंग द्या.
देऊ टायमिंग बघा, देऊ टायमिंग. एक दोन तीन चार चार बरं मापाती. हा वन टू थ्री स्टार्ट.
बाई काय काय पागल झालाय का? बाई काय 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 प्रकार? काय प्रकार? बाई काय काय पागल झालाय का? बाई काय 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 प्रकार? काय प्रकार?
बाई.
आवडलं तुम्हाला माझ्या मुलींचं गाणं?
अगं आहे हागून आला काय?
बावळट नाही का तुम्ही? ऐकलं नाही का गाणं कसं आहे? बाई पागल झाले का ट्रेडिंगचं गाणं आहे आजकाल?
नाही नाही बाई हागून आला काय?
आमच्या तर धर्मात पाणीच नेत नाही.
कटाकडा तो बरोबर फटते.
हे आवडलं नाही तुम्हाला
काय त्या पोरी नाचल्या, काय ते गाणं घेतलं, हा?
का?
काय पोरी बघा, ही एक नंबरची बघा, जशी काय हरी, ही माकडी, ही खोकडी, ही सशील, ही वटवाकुळ, आणि ते बघा एक नंबर दिसते, एक नंबर कशी बघ ती मारक्या म्हशीवाली. हा एक नंबरची लांडुरी, लांडुरी,
ती कोण आहे?
लांडुरी
लांडोरी. तिला मला अंड देते का?
या बसवली काय नालायका. एसटी का फेमस कशाला म्हणतात, अंगामध्ये कला कशाला म्हणतात?
कशाला कशाला?
हे बघा सगळे कलाकार आहे, असे तसे कलाकार नाही.
कोण कलाकार आहे?
हे बघा एक नंबर जो पलीकडचा आहे ना तो बसल्या बसल्या लेखक आहे, लेखक लेखक.
हा तुम्हाला खरं सांगू, मगापासून पाहते हा पिवळ्या शर्टवाला नाही का, मी यांना पाहिले बघा इंस्टाग्रामवर भरपूर फेमस आहेत ते.
हा यो यो
आणि कधी कधी त्यांच्याकडे पाहिले की मला सूरज चव्हाणचीच आठवण येते.
कोणची डोंगर डोळे थोडी करले सूरज चव्हाण म्हणताय.
सूरज चव्हाण
हे म्हणा इकडे एस टी का फेमस लय फुगू नको, तेवढं एवढंच आहे. बघायची तुम्हाला, बघायची कला, कला बघायची का? जवळ फॉरवर्ड timing one two three start.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे, आप्पाचं घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. आप्पा इधर अकेले पूरा मार्केट उठा रे, समझ नहीं आ रहा फिर भी समझना चाह रहे लोग कौन है रे नजर नहीं भी.
मोडलं मोडलं सात महिने काय घेवड्या गड्या हा फार मोडलं.
काय बावटपणा आहे हो, सांगा बरं.
काय झालं काय झालं?
हा तुम्ही तर म्हणा माझी मुलं इंस्टाग्राम फेमस आहे. अहो ही मुलं इंस्टाग्राम फेमस नाही, सगळ्या ऍक्शन बोकडाचेच केले त्यांनी.
ए बाई, माझ्या पोराला नाव ठेवू नको.
बोकडं नाही तर काय?
अहो याला बोकडे कशाला म्हणतीस? जर हे जर बोकडे जर असते तर तुझी शेळी काय शेपूट हली चालू होती मागं. मित्र राहिलो होतो का?
मला हे नाही आवडलं.
हे नाही आवडलं.
नाही.
दुसरी कला अशी तशी कला नाही, कपडे काढून नाही,
दाखवा बघू. आता कपडे काढल्या मुली थांबतील का?
खालते काढीत नाही आम्ही, फक्त वरवर.
काढा.
पोरांना काढा बरं कपडे. वन टू थ्री स्टार्ट. वाजवा वाजवा. अरे वा, इकडे बाळा, या वर्षी बरा आहे तू, छान आहे छान आहे. देऊ तो टायमिंग.
पॅन्टा काढायच्या का?
त्यांना घरी घालायचं का?
काय ना बोलत आहे ना? Double timing one two three start. फुका.
तांबडी चामडी चमकते उन्हात.
अरे बापरे, श्रमी लागाली. डायरेक्टरला हलती.
मला एक सांगा, हे मध्येच कोण लका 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 करत आलं?
तुम्हाला पहिले सांगितलं म्हणजे चंद्रमुखी
अगो बाई, चंद्रमुखीची हिरोईन
एक नंबर हिरोनी बाई. काय सांगायचं तुम्हाला?
असं काय झालं पण तिला?
अहो काय झालं त्याला का आणि सांगितले तिला मी रातचे एक वाजता तिला लागलं येड, सायको झाली. रातच्या बाई पंचीवर बोकाडी बसत.
बापरे, असं होतं?
हा ना.
तुम्हाला बाहुबली पार्ट पहिला माहिती आहे का बाहुबलीचा?
नाही ना.
त्याच्यात माझ्या भावाने भूमिका केली कालकीची.
तुम्हाला
माझा भाऊ पण आहे ना, आणि कालकीच नटतो माझा भाऊ, बोलतो मी तसाच.
त्याला येड लागली का?
बघायचं का तुम्हाला?
सावत नाही ना.
नाही बोलू?
बोला.
अरे कालकी.
Nimda, Dozras tell me, Hartabush crack poikinim bomla, Mohino suku, lohakwe, unokasta, Minu pizra, sukuwe, Min bahatte, Saratrama maishritim rimsa inkin,
झाला सत्याला झाला.
अगो बाई, काय झालं माझ्या भावाला?
आपण
अगो बाई, माझा भाऊ पाणी मागायला लागलाय.
पाणी नाही मागले तो, आप मागवतोय त्याच्या.
मग आपण नाही म्हणत, ती भाषा मला समजती. जर पाणी भेटेल का? पाजा पटकन.
लय मोठी करणी केली तो, हा. तीन तारखेमध्ये थांबला. चल चल चल, आपल्याकडे सगळे औषध आहे. एका मिनिटात हे
Nimda, Dozras tell me, Hartabush crack poikinim bomla, Mohino suku, lohakwe, unokasta, Minu pizra, sukuwe, Min bahatte, Saratrama maishritim rimsa.
आईला सकाळ चांगलं झालं परत ते
मला एक सांगा, माझ्या भावाला पाणी कोणतं पाजलं?
फिक्शन
फिल्टर पाणी त्याला तोंड वाकड कसं करेल?
सकाळी ज्या राहिले.
फिल्टर नव्हता बाई, त्याला माझा मूत पाजला होता.
मग
ತಂದಾನೆ ताने नाने नाने तंदाने ताने नाने नाने तानाने नाने ना.
काही जग जगत नाही काय ना बाई हो, जगत नाही. चांगला कसा करायला लागले बाई हो. बरं जाऊ दे, बरं बाई, आमच्याकडून काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा. तर तुमचे मनोरंजन म्हणून आम्ही थोडंसं केलं.
अहो, मनोरंजन आणि चेष्टा टिंगल मस्करी चालते, कारण ही tamasha म्हणजे जिवंत कला आहे आणि आपल्या कलाकारांनी रसिका समोर जे सादर केलं हे काय नाविन्य नाही, कारण आजकाल घरोघरी टीव्हीला बी बघायला भेटतं. मग रसिको, मला सांगा, हे आमच्या कलाकारांनी तुमच्या समोरची कॉमेडी सादर केली, तुम्हाला जर आवडली असेल तर खरंच त्यांचं टाळ्यांनी स्वागत करा. तुम्हाला आमचा कार्यक्रम आवडला?
छान गाणं होतं.
नक्की आवडला? मग आता एक काम करा, माझ्या मुलींच्या अजून दोन गाणे ऐका. चला.
धन्यवाद, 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 धन्यवाद. प्रिय रसिको.